नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. रोज डिझायनर ब्लाऊज असतात, आज अगदी साधेच ब्लाऊज आहेत सगळे शिवायचे. म्हटलं हा पण व्हिडिओ शेअर करूयात. इथे सगळ्यात आधी गळपट्टी तयार करून घेऊयात. ब्लाऊज पीस तसा छोटाच होता. गळपट्टी तयार करताना छोटे छोटे जोड देऊन मला संपूर्ण गळपट्टी तयार करावी लागली. असे तिरकस जोडून जोडून मी मोठी गळपट्टी तयार करून घेतली आणि त्याला एका साईडने दुमडून घेतलं. जेव्हा कोपरा एवढे हात म्हणजे दहा इंच, दहा सव्वा दहा इंच स्लीव्ज असतात तेव्हा असा प्रॉब्लेम येतोच. आता ही मी पट्टी जी आहे ती दुमडून घेत आहे. ही बॅकसाठी जी कमरेला जोडतात ती आहे. आता आपण स्लीव्ज तयार करून घेऊयात, त्याला अस्तर जोडून घेऊयात. अस्तरला पन्ना कमी असतो, त्यामुळे अशा प्रकारे जोड द्यावा लागतो आणि तो मी इथे जोडून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे जोडून घ्यायचं आणि त्याला दाबशिलाई देऊन घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला स्लीव्ज तयार करून घ्यायचे आहेत अस्तरचे. आता बघा, वर खाली भाग झालेला आहे, तो मी कापून घेतला. इथे पण जरा कमी जास्त होत आहे, ते दोन्ही टोकं व्यवस्थित कापून घ्यायचे, म्हणजे एक समान करून घ्यायची. आता दुसरा स्लीव्ज अस्तरचा मी तसाच तयार करून घेतला आणि आता मेन फॅब्रिकवर त्याला अशा प्रकारे ठेवलं. म्हणजे ही जी वरची बाजू दिसत आहे अस्तरची, ही सरळ बाजू आहे. हे बघा, इथे शिलाई घालून घ्यायची. काठाच्या जरा खाली मी शिलाई करून घेत आहे आणि साईडने जेवढं जेवढा काठ दिसतोय तेवढाच हा उरलेला आहे. याला एकाच साईडला काठ होता. आता मी इथे दाबशिलाई देऊन घेतली. त्याला दुमडून घेऊयात. दुमडून घेतल्यानंतर इथे तिन्ही साईडने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे लक्षात ठेवायचं की अस्तर आपलं बाहेरच्या दिशेने चांगल्या दिशेने दिसता कामा नये, याची खात्री करून अशा प्रकारे शिलाई करून घ्यायची. शिलाई करून झालेली आहे. जादाचा भाग कापून घेऊयात.
आता इथे मध्ये मोठा नॉच देऊन घ्यायचा आणि साईडने कापड जे उरलेलं आहे ते कापून टाकायचं. हा जो काठ आहे कापलेला तेवढाच काठ शिल्लक आहे. हा काठ आपण पॅच म्हणून वापरू शकतो, पण कस्टमरने पॅच किंवा लेस नको म्हटलेली, त्यामुळे मी तो लावला नाही. इथे बघा कमी जास्त होतोय हात, मग मार्किंग केलं आणि त्याला शिलाई दिली आणि जादाचा भाग कापून टाकला. स्लीव्ज व्यवस्थित तयार करून घेतलेत दोन्ही पण. आणि इथे आता जो फ्रंट साईडचा भाग आहे शोल्डरकडचा तो जोडून घेत आहे. उलट्या साईडने म्हणजे आतल्या साईडने अस्तर जोडायचा आहे
पण त्यांनी माहीत नाही कुठल्या कारणाने मला तो वाचण्यासाठी दिला, मला आवडला.
आणि अस्तर जोडताना नीट खात्री करायची. आपण जेव्हा अस्तर जोडतो तेव्हा कुठच्या साईडने जोडतो त्याची खात्री करावी. कधी कधी घाईघाईत सरळ बाजूने अस्तर जोडलं जातं. अस्तर जोडून झाल्यानंतर जादाचं जे कापड आहे ते कापून घ्यायचं आहे.
बरोबर गोड गोड बोलायचं, तिला तिला भांडू द्यायचं नाही. करंट सिच्युएशन सिनारिओच्या हिशोबाने.
हे कापून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूचं देखील अस्तर मी जोडून घेतलं आणि तो पार्ट तयार करून ठेवला. आता कटोऱ्यांना अस्तर लावून घेऊयात. मार्किंग केलेलं आहे ते वरच्या दिशेने ठेवायचं, म्हणजे टक्स द्यायला सोपं पडतं आणि गळ्याकडून अशी शिलाई घालत यायचं.
दीपक चांगला ठेवतोय आणि चांगले शिकवतात, दीपक पण ऐकून घेतो.
त्यानंतर आपल्याला जादाचा भाग कापून टाकायचा आहे
त्याच्यामुळे त्याला फार मिळतं. आपण
आणि जिथे टक्स द्यायचे आहे तिथे नॉचेस देऊन घ्यायचे आहेत. आता नॉचेसवर शिलाई देऊन घ्यायची आहे आणि टक्स आपला देऊन इथे घ्यायचा आहे. हे बघा, ही कटोरी तयार झाली. दोन्ही कटोरी तयार केल्यानंतर आता योगपट्टीला आपल्याला अस्तर जोडायचं आहे, ते सरळ साईडने जोडायचं आणि हे जादाचं जे फॅब्रिक आहे, कापड आहे ते कापून टाकायचं. आता बॅक साईडला अस्तर जोडूयात.
पाहिजे असा.
चारही बाजूने जोडायचं आहे. हे असं डायरेक्ट जोडता येत नसेल तर आपण टाचण्या टोचून घेऊ शकतो. सवयीने हे अशा प्रकारे डायरेक्ट शिवता येतात ब्लाऊज. आता हा साधा सिंपल गोल गळा आहे, याला काठ देखील नाही आहे आणि अस्तर जोडून झाल्यावर हा हे जे जादा कापड आहे ते इथे कापून टाकायचं.
आणि अशा प्रकारे दुमडून घ्यायचं. आता टक्स मार्किंग करूयात. शिलाई माया सोडून घे द्यायची आणि नखाने खूण करून घ्यायची. त्यानंतर खडूने मार्किंग करून घ्यायचं. साडेचार इंचाचा टक्स मार्क केलेला आहे. आता तो दुमडून घेऊयात अशा प्रकारे आणि डबल शिलाई करून दोन्ही टक्स आपण तयार करून घेऊयात. हे बघा, लगेच उलटवलं टक्स आणि दोन्ही टक्स शिवून झाल्यानंतर इथे मी जी प पहिली पट्टी तयार केली होती ती इथे जोडून घेतली आणि जिथे टक्स आहेत तिथे छोटीशी अगदी चोण दिलेली आहे. शिलाई पूर्ण झालेली आहे. जादाचं कापड ठेवून दिलं, प्रेस बटन पट्टीला उपयोगी येईल. आणि इथे दाब शिलाई देखील मी करून घेतली. आता शिलाई माया एवढंच आपल्याला जराशी शिलाई करून घ्यायची आहे. बघा, एका साईडने झाली, दुसऱ्या साईडला देखील कमरेकडे आपण शिलाई करून घेऊयात. आता जादाचं कापड कापलं, ह्याला बाजूला ठेवून देऊयात. आता कटोरी जोडायची आहे. हे बघा, गळ्याकडून कटोरी जोडायला सुरुवात करायची, म्हणजे ती व्यवस्थित येते, गळ्याचा आकार चुकत नाही. इथे वर खाली झालं तर आपण जरासं कापून घेऊ शकतो. याला मी डबल शिलाई देऊन घेतली. आता त्याला ओव्हरलॉक करून आता ही जी योगपट्टी आहे ती पलटवून घेतली मी आणि अशा प्रकारे डायरेक्ट जोडायला सुरुवात केली. याला मी ओव्हरलॉक देखील करणार आहे. आता ओव्हरलॉक केल्यानंतर इथे आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे दोन्ही साईडला. ही कमरेच्या साईडला दे शिलाई करून घेत आहे. ते झाल्यानंतर वरच्या साईडने शिलाई करून घेत आहे. आता बघा इथे इथे जादाचं जे कापड आहे ते कापून टाकलं. स एका सरळ रेषेत ही हा भाग दिसला पाहिजे. आता लगेचच हुकलूक पट्टी लावूयात. ही लूप पट्टी आहे. फ्रंट साईडच्या डाव्या बाजूला ही पट्टी मी लावून घेतली. आता ह्याला दुमडून घेऊयात आणि परत एक शिलाई देऊयात. शिलाई देताना आणि संपताना इथे लॉक करून घ्यायचे आहेत स्टिच. आता हुक पट्टी तयार करून घेऊयात. पट्टी रुंद होती ती कापून घेतली मी. साधारण सव्वा ते दीड इंचपर्यंत पट्टी घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे शिलाई करून घ्यायची. आता याला दाब शिलाई देऊन घेऊयात.
दाब शिलाई झाल्यानंतर याला आतल्या बाजूने असं दुमडून घ्यायचं, दोन फोल्ड करून घ्यायचे आणि शिलाई द्यायची. शिलाई करताना सुरुवात करताना आणि शेवट इथे लॉक स्टिच करून घ्यायचं. आता बघा दोन्ही पार्ट व्यवस्थित आलेत की नाही ते बघूया. एक वर खाली होतोय तो मार्क केला जादाचा भाग. इथे गळ्याचा आकार व्यवस्थित देऊन घेतला, त्यावर शिलाई दिली म्हणजे अस्तर हलणार नाही आणि जादाचा भाग इथे कापून ब्लाऊजला आकार देऊन घेतला. हा बघा आता हे दोन्ही भाग परफेक्ट असे झालेले आहेत. आता बॅक पार्ट असा ठेवला सरळ आणि त्यावर फ्रंट पार्ट ठेवून डबल शिलाई करून घेतली. दोन्ही पार्ट अशाच प्रकारे जोडून घेतले. याला मी ओव्हरलॉक करून घेणार आहे. यानंतर मी फ्रंट साईड कंबर मोजून घेतली. कंबर घेरचा चौथा भाग आणि शिलाई माई एवढं अंतर सोडून मार्क करून त्यावर शिलाई देऊन घेतली. हे बघा अशा प्रकारे. आणि जादाचा जे भाग होता तो कापून टाकला. इथे जादा भाग होतो कारण याचं कारण की आपण टकसाठी जागा सोडलेली असते, त्यामुळे अशा प्रकारे वर खाली हो होतंच. आता दोन्ही हे बघा बॅक आणि फ्रंट काखेकडे जोडून घेतले. फ्रंट साईडचा हा भाग जादा होता तो मार्क करून घेतला आणि त्याच्या आधी शिलाई करून घेतली आणि जादाचा भाग कापून टाकला. शिलाई यासाठी द्यावी कारण की अस्तर जे आहे ते हलणार नाही आणि आपला ब्लाऊज परफेक्ट अगदी तयार होईल. हे बघा अशा प्रकारे आपल्याला शिलाई करून जादाचा भाग नंतर कापून टाकायचा आहे. आता आपण पायपिंग पट्टी लावून घेणार आहोत. डाव्या साईडने सुरुवात करायची, ब्लाऊजच्या डाव्या साईडने, आणि पाव इंच अंतरावर अशी सावकाश अगदी पायपिंग पट्टी जोडत जायची.
त्या रिझनमुळे म्हणजे आम्ही चार तास नाही.
आता त्याला डबल शिलाई मी करून घेतलेली आहे. आता जादाचा भाग कापून टाकूया, म्हणजे फिनिशिंग सकट आपली पायपिंग पट्टी एक समान अशी तयार होईल.
Is equal to one. मला असं वाटतं आपण चांगलेच वाटतं.
आता व्यवस्थित दुमडून सावकाश अगदी शिलाई करून घ्यायची आणि पायपिंग देत जायची.
तुला काय वाटतं?
कुठेही पायपिंग चुरगळणार नाही याची काळजी घ्यायची. काही काही वेळा कमी जास्त होते. एक समान अशी पायपिंग पट्टी दिसली पाहिजे.
अथर्व किती ऐकलं तर
आता प्रेस बटन पट्टी मी लगेचच तयार करून घेत आहे.
कसं वाटतं?
बघा, दोन पट्ट्या तयार करून झाल्या, त्या बाजूला ठेवल्या. आता स्लीव्ज जोडून घेऊयात. मध्यावरून मी स्लीव्ज जोडायला सुरुवात केलेली आहे.
मी त्याला लाईफ
हे बघा, स्लीव्ज हा मी जास्तच कापून घेते नेहमी, जेणेकरून कधीतरी कमी पडला तर जोड द्यायला नको. पलटून घेतला मी आणि लगेचच इथे जे प्रेस बटन पट्टी होती ती जोडून घेतली आणि इथे स्लीव्ज आणि ब्लाऊज मुंडा हा जोडून घेत आहे.
आणि अथर्व, because तुम्हाला प्रत्येकी पाच पाच
डबल शिलाई करून घेऊयात.
त्यामुळे तुम्हाला
डबल शिलाई करून झाल्यावर दोन्ही बाजू अशा मोजून बघायच्या, वर खाली तर होत नाही ना आपले दोन्ही साईड. जरा जादा वाटत होता, मग काखेकडे जादा जो भाग असेल त्या बाजूला काखेकडे शिलाई देऊन घ्यायची. दुसरा स्लीव्ज देखील अशाच प्रकारे लावून घेतला आणि आता साईडने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. बॅक आणि फ्रंट जोडून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. हे बघा, स्लीव्ज जास्त झालेले आहेत तरी पण सरळ शिलाई द्यायचा प्रयत्न करायचा. नंतर आपण परत मापं टाकून याला व्यवस्थित करून घेणार आहोत. तरी पण मी जादाचा जो भाग होता तो कापून टाकला. दोन्ही भाग अशा प्रकारे मी जोडून घेतले आणि त्यानंतर मापं टाकलीत, टेपने मोजलं आणि मापं टाकलीत. बघा, अशा प्रकारे स्लीव्हचं माप टाकलं, दोन्ही साईडने मार्किंग करून घेतलं, म्हणजे शिलाई कुठे नेमकी द्यायची ते समजतं.
म्हणजे एक तर गुगलमध्ये मी
आणि फिटिंग शिलाई द्यायला सुरुवात केली. तीन ते चार फिटिंग शिलाई मी देऊन ब्लाऊज शिवते.
फोल्ड करायचं आणि शेवटी एक वाक्य द्यायचं.
स्लीव्हचं कापड जास्त झालेलं आहे आणि अशा प्रकारे फिटिंग देऊन माझा ब्लाऊज पूर्ण झालेला आहे. ह्याला हात शिलाई अजून करायची आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.